सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. अहो सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
लागीन देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाची होते रुक्मिणी कुंवर, लिहून पत्रिका दिली देश देशावर, दिली देश देशावर. टाळ मृदुंगही किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. अहो सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. बाशिंग लगीन देवाचं लागत.
दाखली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या, दिली पंढरीच्या वाण्या, दिली पंढरीच्या वाण्या. सोन्याचं बासिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लगीन देवाचं लागत.
पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, आणि सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. अहो सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, आणि सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
हा सोन्याचं बासिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाच्या, राजा भीमकाच्या होते नऊ जणी कन्या, दाखल रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या, दिली पंढरीच्या वाण्या. हा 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 सांगतो भीमका माझ्या लेकीच हायनात, माझ्या लेकीच हायनात, एकदा जोरदार टाळ्या वाजवा बाबांच्यासाठी, यांच्यासाठी. नाचो भारुडाच्या रंगी, नाचो कीर्तनाच्या रंगी. अहो डीजे पुढे नाचलं ना तर लोक नाव ठेवतील, आणि नारदाच्या गादी येऊन नाचलं ना तर अभिमान वाढेल. या ठिकाणी येऊन नाचाय सांगतात, या रे या, इथं या, इथं या. डीजे पुढे जिभा बाहेर काढून नाचणं हा आणि पेंट फाटोसपर्यंत नाचणं नाही, तिथं संस्कृती नाही आपली नाचण्याची. इथं येऊन नाचा हरिनामामध्ये, इथं इथं या धर्म मंडपामध्ये येऊन नाचा. नाचो कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी, सोन्याचं भाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं भाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं भाशिंग
लगीन देवाचं लागत, अहो सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, कोण्या हौशानं दिलं खंडोबाचं नाव, त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोनं, भंडाऱ्यात सोनं, त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोनं, भंडाऱ्यात सोनं,
त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं, त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं.
हा पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या महाराष्ट्राचं कुलस्वामिनी तुळजापूरची अंबाबाई आणि कुलदैवत जेजुरीचे खंडेराया, त्याच्या पावन भूमीमध्ये मी राहणारा व्यक्ती आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, पुण्या हौशानं दिलं खंडोबाचं नाव, या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोनं, भंडाऱ्यात सोनं, या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोनं ग, भंडाऱ्यात सोनं,
या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं, या जेजुरी गडा.